Pushpa 2 the rule पाहिल्यानंतर अल्लू अर्जुनचे चाहते आता त्याचा तिसरा भाग पाहण्यास उत्सुक आहेत, ज्याची घोषणा आधीच झाली आहे. मात्र यासाठी त्यांना दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागू शकते. तो कधी रिलीज होईल आणि किती वेळ लागेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. अल्लू अर्जुनचा चित्रपट Pushpa 2 the rule आता थिएटरमध्ये यशाचे नवीन विस्तीर्णता मिळवत आहे. साऊथ स्टायलिश स्टार allu arjun व्यतिरिक्त Rashmika Mandanna, फहद फासिल आणि इतर अनेक कलाकारांसह हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर पहिल्या क्रमांकावर ट्रेंड करत आहे. allu arjun उर्वरित प्रकल्पांवर काम करेल. चित्रपट निर्मात्यांनी दुसऱ्या हप्त्याच्या शेवटी चित्रपटाच्या तिसऱ्या भागाचेही संकेत दिले आहेत. त्याचे शीर्षक Pushpa 3 The Rampage असे आहे. मात्र पुष्पा फ्रँचायझीचा तिसरा भाग लवकरच येईल अशी आशा बाळगणाऱ्यांसाठी तसे होण्याची शक्यता कमीच आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार allu arjun आता त्याच्या काही उर्वरित प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त असेल, जे बऱ्याच काळापासून रांगेत आहेत. अल्लू अर्जुनच्या इतर प्रकल्पांबद्दल सांगायचे तर यात त्रिविक्रम श्रीनिवास सोबतचा शीर्षक नसलेल्या चित्रपटाचा देखील समावेश आहे. Sukumar ही देखील व्यस्त असतील. वास्तविक चित्रपट निर्माते Sukumar आता त्यांच्या काही उरलेल्या प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त असतील. त्यामुळे पुष्पा 3 ला खूप विलंब होणार आहे. परिणामी 2028 2029 मध्ये तिसरा पार्ट रिलीज होऊ शकतो. Sukumar रामचरण सोबत आणखी काही चित्रपट बनवणार असल्याची देखील माहिती येत आहे. 3 डिसेंबर रोजी मनोबाला विजयन यांनी साऊथ डिझायनर रेसुल पुकुट्टी यांचा Pushpa 3 द रॅम्पेजच्या पहिल्या पोस्टर समोर उभा असलेला काही इतर क्रू सदस्यांसह एक फोटो जारी केला. Pushpa 2 बॉक्स ऑफिसवर सातत्याने अनेक विक्रम करत आहे. या चित्रपटाने सर्व अपेक्षा ओलांडल्या आहेत आणि प्रेक्षकांची मने देखील जिंकली आहेत. तुम्हाला आवडला का Pushpa 2 the rule आणि तुम्ही Pushpa 3 रॅम्पेज या मूव्हीसाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.